नमस्कार मित्रांनो, मी Sainath Bhalerao आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. आज नाशिक जिल्ह्यातील विश्वगुरू निवृत्तीनाथ महाराज यांचा पालखी सोहळा सिन्नर तालुक्यात दातली येथे त्याचं आगमन झालं आणि दातली येथे रिंगण सोहळा अतिशय उत्साहात पार पडला. सर्व भाविक भक्तांना अतिशय आनंद झाला. संपूर्ण दातली परिसरातील पंचक्रोशीतील सगळे भाविक भक्त, इथलेच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक भक्त परिवार इथे हजर होता आणि प्रत्येकाने या दातली सोहळ्यातील आनंद घेतला, वारकऱ्यांनी आनंद घेतला, प्रत्येकाने त्याचा आनंद द्विगुणित झाला. आणि आता विशेष बाब म्हणजे सोहळा आटोपल्यानंतर सगळं झाल्यानंतर जेव्हा मी इथे बाजूला आलो तेव्हा एक विशेष बाब मला बघायला मिळाली की हे जो समोर एवढा ग्रुप दिसतोय आपल्याला, हा ग्रुप महाराष्ट्र पोलीस सेवा दलातील सगळा ग्रुप आहे आणि हा रिटायर झालेला आहे मित्रांनो. आणि हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आपण बघतो, आपण जेव्हा ड्युटीवर असतो तेव्हा कर्तव्य दक्षता आपण पार पडत असतो आपलं, परंतु या ग्रुपमध्ये काही विशेष बाब मला आढळली की जेव्हा आपण ड्युटीवर असताना आपलं कर्तव्य पार पडतो आणि जेव्हा रिटायर होतो तर त्याच्यानंतरही या ग्रुपने एक आदर्श समाजासाठी ठेवला आहे की रिटायरमेंटनंतर सुद्धा आपलं काहीतरी सामाजिक हित आहे, सामाजिक कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य हा ग्रुप अतिशय छानपणे पार पडतोय. मला वाटतं माऊली फाउंडेशनतर्फे हा आम्ही दातलीकर अशा नावाने या सगळ्या सज्जन व्यक्तींनी, अतिशय चांगल्या व्यक्तींनी हा ग्रुप तयार केला आहे आणि या ग्रुपमार्फत आज जेवढे भाविक भक्त इथं येतील त्यांना जेवढं काही पाणी लागेल या बिसलरी अतिशय छानपैकी शुद्ध पाण्याची व्यवस्था त्यांनी केलेली आहे. आणि एवढंच नव्हे तर सोहळा आटोपल्यानंतर मी त्यांची पाच मिनटं गंमत बघत होतो मित्रांनो. त्यांना मी सांगितलेलं नाही की मी व्हिडिओ बनवणार आहे तुमचा, सगळी त्यांची चर्चा ऐकली आणि जेव्हा सोहळा आटोपल्यानंतर ते प्रत्येकाला सांगत होते की तुम्ही पुढे जाणार आहात, गाडीमध्ये तुम्हाला सोबत बाटल्या आमच्याकडे उरलेल्या आहे आणि हा निम्मा ट्रॅक्टर होता जा याच्यापेक्षा जास्त होता, तर यांनी प्रत्येकाला ती बाटली एक एक दोन दोन बॉक्स देण्याचा स्वतः आग्रह धरला आणि प्रत्येकाला त्या बाटल्या दिल्या. अतिशय छान वाटलं मला, कारण मी त्यांना मुद्दाम बोललो नाही, हे सगळं बघत होतो. आणि त्यांचा हा उपक्रम समाजासाठी अतिशय चांगला आहे की जेव्हा आपण रिटायर होतो आणि त्याच्यानंतर सामाजिक कर्तव्य पार पाडतो तेव्हा तो जो आनंद असतो तो एक वेगळाच आनंद असतो मित्रांनो, की तो प्रत्येकाच्या या यांच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर झळकतोय असं मला दिसतंय. आणि घोडेवाले असतील, पोलीस डिपार्टमेंट असतील किंवा उरलेले वारकरी असतील, कुणी इतर भाविक बसता भक्त असतील किंवा जे मीडियावाले लोक होते त्यांनाही ते विनंती करत होते की जाताना तुम्हाला पाणी लागेल आणि ते पाणी तुम्ही सोबत घेऊन जा. तर या ग्रुपसोबत आपण आता बोलणार आहोत. सर, हे जे सगळा उपक्रम आहे तो तुमच्या कोणाला सुचला किंवा कसं तुम्हाला काय वाटलं या उपक्रमाबद्दल?
एक दोन तीन वर्षापूर्वी मी Vishwanath Nagare, retire P S I, तीन वर्षापूर्वीपासून मी इकडे येतो. रिटायर झाल्यानंतर या सुंदर सोहळ्यामध्ये फक्त पाण्याची कमी मला वाटत होती, म्हणून मी तीन वर्षापासून पासून मी एकटा हे करत होतो, पण मला एकट्याला ते होत नव्हतं, म्हणून मी माझा ग्रुप तयार केला आणि हा उपक्रम चालू केला.
बरोबर आहे, चांगली गोष्ट आहे सर, अतिशय तुमचं या उपक्रमाचं मी कौतुक करतो.
या माझ्या पाठीमागे बॅनर आहे, तो पलीकडचा बॅनर तो घेऊ शकता तुम्ही.
अच्छा, हो हो हा ना, नाही, ते बॅनरची डिजिटल कॉपी घेतली सरांकडनं मी, ती आपल्या ग्रुपवरती चॅनलवरती टाकणार आहे आपण.
मी टाकतोय.
पुनश्च एकदा मी माझ्या चॅनलतर्फे तुमच्या या उपक्रमाचं स्वागत करतो, तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. नक्कीच संपूर्ण महाराष्ट्रातील पोलीस डिपार्टमेंटच नव्हे, जे जे काही गव्हर्नमेंटचे निमशासकीय, शासकीय किंवा इतर वैयक्तिक ज्या खाजगी संस्थेतील कर्मचारी असतील त्यांनी नक्कीच या गोष्टीचा आदर्श घ्यावा आणि आपल्या परिसरात संत निवृत्तीनाथच नव्हे तर इतर जो काही सामाजिक कार्यक्रम असेल त्या सामाजिक कार्यक्रमात जर आपल्याला असं काही योगदान आपल्यामार्फत देता आलं तर नक्कीच त्यांचा आदर्श आपण घ्यावा अशी मी सगळ्यांना
आम्हाला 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 यामध्ये अ, पोलीस डिपार्टमेंटनी सुरुवात केली, परंतु आता आमच्या ह्या ग्रुपला डॉक्टर, इंजिनियर, वकील हे सर्व दातलीकर जे दातलीच्या बाहेर सर्व्हिस करणारे दातलीकर सर्व सर्व माऊली फाउंडेशनच्या या अ, संस्थेच्या मार्फत सगळे जोडले गेलेले आहेत. यापुढील आमचा हा उपक्रम अधिक चांगल्या प्रमाणात आम्ही पुढे करण्याचा प्रयत्न करत आहोत.
धन्यवाद सर. पुनश्च एकदा तुम्हा सगळ्यांचे आभार मानतो आणि इथेच हा व्हिडिओ थांबतो. मित्रांनो, तुम्हाला यांचा हा उपक्रम आवडला असेल तर नक्कीच या उपक्रमाबद्दल तुमचं काय मत आहे ते कमेंट्स बॉक्समध्ये द्या.
आमचे आमचे सरपंच साहेब आलेले आहेत.
आणि हे दातलीचे सरपंच सरपंच साहेब, काय वाटतं तुम्हाला हा जो सगळा उपक्रम आहे?
नाही नाही दातली गावाची नाळ जर कोणी जोडली असेल, एक अधिकारी वर्ग असतानाही रिटायर झाले तरी गावासाठी काहीतरी देणं लागतं, म्हणून सालाबाद प्रमाणे या वर्षी ही जी पानपोई आहे, असंख्य भाविकांनी या पानपोईचा लाभ घेतला, अतिशय मन तृप्त होतं आणि ही सेवा अशीच यांनी पुढच्या वर्षी चालू ठेवावी अशी ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांना विनंती करतो आणि आपल्या सर्वांचं ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो.
धन्यवाद. पुंडलिक वरद श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊलीनाथ महाराज की जय.
सर्व विद्यार्थ्यांचा स्वागत सोहळा आहे, त्यासाठी या बाटल्या तुम्ही वाटा.
किती आहे?
आमचे हजार एक मुलं आहे.
पन्नास बॉक्स किती झाले?
पाचशे तरी असं ना, पाचशे देऊ आम्ही. मग या ना अकरा वाजता या.
किती किती वाजता सकाळी दुपारी?
पाचशे हा अकरा.